नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TCS pattern PYQ सिरीजमधील क्रमांक 2चा व्हिडिओ आपण घेऊन येत आहे. मराठी विषयातील TCSच्या विविध परीक्षेमध्ये झालेले प्रश्न आणि त्या प्रश्नांचं स्पष्टीकरण आपण ही सिरीज सुरू केलेली आहे. चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला, खालील वाक्यातील काळ शोधा. आणि वाक्य दिलेलं आहे, मुसळधार पाऊस पडत असतो, विजा कडाडत असतात. ऑप्शन क्रमांक 1 दिलाय वर्तमान काळ, 2 रीती भूतकाळ, 3 भूतकाळ आणि 4 भविष्यकाळ. आता इथं जर आपण वाक्य बघितलं तर त्याच्यामध्ये बघा, पाऊस पडत असतो आणि विजा कडाडत असतात. आता इथं असं म्हटलेलं आहे का की पाऊस पडत आहे? जर आहे म्हटलं असतं तर आपण वर्तमान काळ आहे असं समजलं असतं. जर पाऊस पडत होता म्हणजे घडून गेलेली क्रिया अशी दाखवली असती तर आपण त्याला भूतकाळ म्हटलेलं असतं. किंवा पाऊस पडेल असंही दिसत नाही. म्हणजे यातलं जे क्रियापद आहे ते आपणाला सरळ मार्गानं की वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ हे दिसून येत नाही. परंतु वाक्याचा सेन्स जर आपण बघितला तर या वाक्यामधून आपल्याला काय दिसून येतं की मुसळधार पाऊस पडत असतो ही एक नेहमीची क्रिया आहे, किंवा विजा कडाडत असतात ही सुद्धा काय आहे, नेहमीची क्रिया आहे. मग असा नेहमीची क्रिया घडणाऱ्या घटनेचा जो काळ असतो, म्हणजे एखादी क्रिया वारंवार घडते किंवा एखादी क्रिया आपण म्हणूया की वैश्विक सत्य आहे किंवा गणितीय सत्य आहे किंवा ज्या गोष्टी एक आणि एक असतात आणि त्या कायमस्वरूपी सत्य असतात, मग त्या पद्धतीमध्ये मुसळधार पाऊस पडत असतो ही एक नियमित घटना आहे, विजा कडाडत असतात ही सुद्धा एक नियमित घटना आहे. आणि मग अशा नियमित घडणाऱ्या घटनेचा जो काळ असतो त्याला वर्तमान काळ असे म्हणतात. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 वर्तमान काळ. त्याच्यानंतर पुढील प्रश्न, खालील अनेकवचनी शब्दापैकी चुकीचा पर्याय शोधा. तुम्हाला चुकीचा पर्याय शोधा असं म्हटलेलं आहे. आणि अजून एक सांगितलं की अनेकवचनी शब्दापैकी, म्हणजे खाली दिलेले जे ऑप्शन आहेत ते अनेकवचनी शब्द आहेत आणि त्यामधला एक पर्याय काय असणार आहे, चुकीचा असणार आहे. बघूया मग, पर्याय क्रमांक 1 क्लेश, पर्याय क्रमांक 2 रोमांच, पर्याय क्रमांक 3 डोहाळे आणि पर्याय क्रमांक 4 घड्याळ. आता याच्यामध्ये एकवचन आणि अनेकवचन यामध्ये काय चूक केलेली आहे तर बघा, क्लेश हा शब्द एकवचन आणि अनेकवचन यामध्ये सारखाच वापरला जातो, किंवा रोमांच हा शब्द एकवचन आणि अनेकवचन यामध्ये सारखाच वापरला जातो, किंवा डोहाळे हा शब्द एकवचन किंवा अनेकवचन यामध्ये सारखाच वापरला जातो.
त्याही पुढे जाऊन आपणाला असं म्हणता येईल की हे तीन शब्द जे आहेत क्लेश, रोमांच आणि डोहाळे हे कायमस्वरूपी अनेक वचनी असणारे शब्द आहेत. म्हणजे यांना आपण बऱ्यापैकी याचं एक वचन करण्याचा प्रयत्न करत नाही. क्लेश किंवा रोमांच किंवा डोहाळे हे शब्द अनेक वचनामध्येच वापरले जातात. आणि मग त्यानंतर जो चौथा पर्याय आहे घड्याळ, या शब्दाचं अनेक वचन घड्याळे असं आपण करू शकतो. म्हणजे घड्याळ एक वचनामध्ये सांगू शकतो आणि घड्याळे अनेक वचनामध्ये सांगू शकतो. त्यामुळं इथं पर्याय क्रमांक 4 हा या पहिल्या तीन ऑप्शनपेक्षा वेगळा आहे, जो की अनेक वचनामध्ये चुकीचा आहे. किंवा डायरेक्ट जर असं म्हटलं की या शब्दाचं अनेक वचन घड्याळ नाही तर घड्याळ आहे, म्हणून हा पर्याय चुकीचा आहे. म्हणून याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 घड्याळ. पुढील प्रश्न, भागणे शब्दाचा विरुद्धार्थी आशय असलेला. बघा काय म्हटलेलं आहे, भागणे शब्दाचा विरुद्ध अर्थी आशय असलेला, म्हणजे एकतर विरुद्धार्थी शब्द तुम्हाला डायरेक्ट न विचारता विरुद्धार्थी आशय असलेला, समानार्थी आशय असलेला अशा पद्धतीचे प्रश्न TCSच्या परीक्षेमध्ये तुम्हाला विचारले जातात. इथं बघा आता भागणे, आता भागणे डायरेक्ट आपण शब्द बघितल्यानंतर आपल्याला समजत नाही की नेमकं भागणे म्हणजे काय, मग हा हिंदी शब्द आहे का. तर अशा वेळेला पर्यायाकडे जा. पहिला ऑप्शन दिला आहे बघा शिनणे, दुसरा ऑप्शन श्रमणे, तिसरा ऑप्शन मेटाकुटीस येणे आणि चौथा ऑप्शन शक्तिमान होणे. जर तुम्हाला भागणे या शब्दाचा अर्थ माहिती नसेल तर किमान पर्यायामध्ये बघा शिनणे म्हणजे आपण दमणे असा अर्थ घेतो, म्हणजे खूप कष्ट करून ज्यावेळेला माणूस शिनतो असं आपण म्हणतो किंवा थकतो या अर्थानं तो शब्द वापरलेला आहे. त्यानंतर श्रमणे, श्रम करून म्हणजे कष्ट करून दमतोय. त्याच्यानंतर मेटाकुटीस येणे म्हणजे अगदीच तो काम करून करून खूप थकलेला आहे, अशा अर्थाचे हे तीन पर्याय आपल्याला बघायला मिळतात. आणि शक्तिमान होणे हा पर्याय याच्या विरुद्धार्थी आहे, म्हणजे जो शिनणेचा अर्थ आहे तोच भागणे आहे, जो श्रमणे आहे तोच भागणे आहे, किंवा मेटाकुटीस येणे म्हणजेच भागणे आहे. म्हणजे आणि मग तुम्हाला विचारले काय तर विरुद्धार्थी असे असलेला कोणता, तर हे शिनणे, श्रमणे, मेटाकुटीस येणे हे शब्द एकाच अर्थाचे आहेत, म्हणून पर्याय क्रमांक 4 शक्तिमान होणे हा याचा विरुद्ध अर्थ असेल. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 शक्तिमान होणे. पुढील प्रश्न, भूतकाळातील वाक्य निवडा. वाक्य क्रमांक 1, खेळाचे साहित्य कुठे मिळेल? 2, माहेरी आल्यावर मी आईकडून लाडू करून घेईन. 3, दर रविवारी माझी शिकवणी असते. आणि 4, घरात फर्निचर वापरण्याची कल्पना इंग्रजांनी आणली. आता याच्यामध्ये बघा पर्याय क्रमांक 1 काय आहे, खेळाचे साहित्य कुठे मिळेल म्हणजे प्रश्न विचारलाय आणि मग ही साशंकता आहे म्हणजे घडून येणारी घटना भविष्यकाळामध्ये असणार आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक 1 उत्तर येणार नाही. त्यानंतर बघा माहेरी आल्यावर मी आईकडून लाडू करून घेईन म्हणजे क्रिया अजून घडायची आहे.
म्हणजे एखाद्या घडणाऱ्या घटनेचा जो काळ असतो त्याला आपण भविष्यकाळ म्हणतो. आपल्याला विचारले भूतकाळातील वाक्य, म्हणून पर्याय क्रमांक 2 देखील चुकीचा आहे. दर रविवारी माझी शिकवणी असते. आत्ताच बघितलं आपण, असतो, असते, असतात अशा पद्धतीची जी क्रियापदं असतात ते आपल्याला वर्तमान काळ सांगत असतात. नेहमी घडणारी घटना. इथं बघा, दर रविवारी माझी शिकवणी असते म्हणजे ही नेहमी घडणारी घटना आहे. ही घटना आपण वर्तमान काळामध्ये सांगतो, त्यामुळे हाही ऑप्शन चुकीचा आहे. घरात फर्निचर वापरण्याची कल्पना इंग्रजांनी आणली, याचा अर्थ ही क्रिया पूर्ण झालेली आहे आणि मग पूर्ण झालेल्या क्रियेचा काळ तर काय असतो? भूतकाळ असतो. म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4, घरात फर्निचर वापरण्याची कल्पना इंग्रजांनी आणली, याच्यामध्ये भूतकाळ असलेलं आपल्याला बघायला मिळतं. पुढील प्रश्न, हरिहर, स्त्री पुरुष, कृष्णार्जुन हे कोणत्या समासाचे उदाहरण आहे? पर्याय 1 बहुव्रीही, 2 द्वंद्व, 3 द्विगु आणि 4 अव्ययीभाव. आता बहुव्रीही समास म्हणजे काय असतो? दोन पदापेक्षा वेगळ्याच कुठल्या तरी एखादा पद, म्हणजे जो सामासिक शब्द दिलेला आहे त्यापैकी दिलेला सामासिक शब्द सोडून इतर कोणत्या तरी गोष्टीचा बोध होत असतो, इतर पदांचा बोध होत असतो, त्याला बहुव्रीही असं म्हणतात. द्वंद्व समास म्हणजे काय? ज्या सामासिक शब्दातील दोन्ही पदं महत्त्वाची असतात त्याला द्वंद्व समास असं म्हणतात. द्विगु समास म्हणजे काय? ज्याच्यामधून आपणाला समूह दिसतो तो द्विगु समास असतो. आणि अव्ययीभाव समास म्हणजे काय? तर याला उपसर्ग लागून तयार झालेला जो समास असतो किंवा ज्याला आपण क्रियाविशेषण अव्यय दाखवणारा समास असतो त्याला आपण अव्ययीभाव समास असं म्हणतो. तर यापैकी इथं जी उदाहरणं दिलेली आहेत ती कोणत्या समासाची उदाहरणं आहेत हे आपणाला विचारले. आता हरी आणि हर या शब्दाची जर आपण फोड केली तर हरी आणि हर असा होतो. स्त्री पुरुष शब्दाची फोड केली तर स्त्री आणि पुरुष असा होतो. कृष्णार्जुन शब्दाची जर आपण फोड केली तर कृष्ण आणि अर्जुन असा या ठिकाणी त्या शब्दांचा विग्रह आपल्याला झालेला दिसतो. म्हणजे हरी आणि हर दोन्ही पदं महत्त्वाची, स्त्री आणि पुरुष ही दोन्ही पदं महत्त्वाची, कृष्ण आणि अर्जुन ही दोन्ही पदं महत्त्वाची. आणि म्हणून ज्या सामासिक शब्दातील दोन्ही पदे महत्त्वाची असतात त्याला कोणता समास म्हणतात? तर द्वंद्व समास म्हणतात. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 द्वंद्व समास. यानंतर बघूया आपण पुढील प्रश्न, बहकणे म्हणजे काय? आता बहकणे हिंदी शब्द आपल्याला वाटू शकतो की बहका बहका वगैरे आपण म्हणतो, तर तो शब्द मराठीमध्ये सुद्धा अर्थ सांगून जातोय. बहकणे पर्याय क्रमांक 1 बघा, वाहवत जाणे. पर्याय क्रमांक 2 चोप देणे. पर्याय क्रमांक 3 ढोंग. पर्याय क्रमांक 4 खोट्या सबबी देणे. आता बहकणे याचा अर्थ काय आहे? तर बहकणे या शब्दाचा अर्थ आहे वाहवत जाणे. एखादी गोष्ट तुम्ही करत असता त्यावेळेला ती गोष्ट बरोबर आहे का चुकीचं आहे हे न समजता आपण ती गोष्ट करतच राहतो, त्याला आपण बहकणे असं म्हणतो, त्यालाच आपण वाहवत जाणे असं म्हणतो. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे बहकणे या शब्दाचा अर्थ वाहवत जाणे असा होतो.
यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी एकवचनी रूप शोधा. एकवचनी रूप शोधा किंवा एकवचनी शब्द शोधा किंवा खालीलपैकी एकवचन कोणते, अशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला विचारले जातात. बघा, पर्याय क्रमांक 1 मंडळ, पर्याय क्रमांक 2 मडकी, पर्याय क्रमांक 3 लिंबे, पर्याय क्रमांक 4 गाणी. आता मंडळ हा शब्द आपण म्हणतो ते मंडळ, मराठीमध्ये आपण तो, ती आणि ते हे शब्द लावतो एकवचन किंवा अनेकवचन याचा संबंध मिळण्यासाठी किंवा लिंग समजण्यासाठी. तर मंडळ याच्यामध्ये आपण ते मंडळ असं म्हणतो, म्हणजे ते मंडळ एकच मंडळ असेल, मंडळे असतील तर ती अनेक होतील, म्हणून हा एकवचनी शब्द आहे. त्याच्यानंतर बघा मडकी, मडकी हा शब्द मुळातच मडके हा एकवचनी असतो आणि मडकी त्याचा अनेकवचन होतं. लिंबू त्याचा अनेकवचन लिंबे होतं. पर्याय क्रमांक 4 गाणे त्याचा अनेकवचन गाणी होतं. आपल्याला विचारले एकवचनी शब्द किंवा एकवचनी रूप कोणतं, तर मंडळ हा शब्द या ठिकाणी एकवचनी शब्द आहे किंवा एकवचनी शब्दाचं रूप आहे असं आपल्याला सांगता येईल. त्याच्यानंतर बघा पुढील प्रश्न, त्याचा निबंध लिहून झाला हे वाक्य कोणत्या प्रयोगाचे आहे? पर्याय 1 भावे प्रयोग, 2 समापन कर्मणी प्रयोग, पर्याय 3 कर्तरी प्रयोग आणि पर्याय 4 कर्मणी प्रयोग. आता इथं बघा, ज्या वेळेला तुम्हाला प्रयोग शोधायचा असतो त्यावेळेला सर्वात प्रथम आपलं लक्ष कुठं गेलं पाहिजे तर क्रियापदाकडे. आता इथं क्रियापद बघा, लिहून आणि झाला अशी दोन क्रियापदं आहेत, म्हणजे दोन क्रियापदं एकत्र घेऊन या ठिकाणी क्रियापद बनलेलं आहे. याला आपण क्रियापदाचा कसला प्रकार म्हणतो, संयुक्त क्रियापद असे म्हणतो. आता मग लिहून झालेलं काय आहे तर निबंध आहे, त्यामुळे इथं बघा निबंध हा या वाक्याचा कर्ता होतो. आता मग याच्यावरून आपणाला लगेच याला कर्तरी प्रयोग आहे असं म्हणता येणार नाही, कारण याच्यामध्ये तुम्हाला कर्त्याप्रमाणे लिंगवचन बदलतंय का हे बघावं लागतं किंवा कर्माप्रमाणे लिंगवचन बदलतं का हे बघावं लागतं. त्याहीपेक्षा या वाक्यामध्ये तुम्हाला एक ट्रिक सांगितली जाते, ती अशी की जर संयुक्त क्रियापदानं झालेली क्रिया, बघा इथं लिहून झाला हे क्रियापद आहे आणि ही क्रिया आपल्याला काय सूचित करते, तर एखादी गोष्ट लिहून झाली म्हणजे काय झाली, तर आपण म्हणतो की संपली. एखादी क्रिया संपली किंवा एखादी क्रिया पूर्ण झाली म्हणजेच एखादी क्रिया काय झाली, समाप्त झाली. आणि जर मग एखाद्या क्रियापदानं म्हणजेच एखाद्या संयुक्त क्रियापदानं जर एखादी क्रिया संपलेली आहे, समाप्त झालेली आहे असा जर बोध आपल्याला दिलेला असेल तर त्याला आपण समापन झाले असा म्हणतो. आणि समापन झालेला प्रयोग म्हणजे कोणता, त्याला नाव दिलं समापन कर्मणी प्रयोग. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 समापन कर्मणी प्रयोग. एवढंच बघायचं याच्यामध्ये संयुक्त क्रियापद आहे आणि या संयुक्त क्रियापदानं एखादी गोष्ट संपलेली आहे, समाप्त झालेली आहे हे या ठिकाणी दाखवून दिलं आणि म्हणून मग डायरेक्ट या प्रश्नाचं उत्तर आपल्याला सांगता येतं समापन कर्मणी प्रयोग. यानंतर बघूया आपण पुढील प्रश्न.
खालीलपैकी पुल्लिंगी शब्द ओळखा. आता मराठीमध्ये आपण स्त्रीलिंगी आणि पुल्लिंगी, पुल्लिंगीसाठी आपण काय करतो तो, स्त्रीलिंगीसाठी आपण काय करतो ती, आणि नपुसकलिंगी असेल तर आपण काय करतो ते. शब्दाच्या पूर्वी आपण हे शब्द वापरून त्याचे लिंग ठरवत असतो. अशी एक मराठीमध्ये नेहमीच सांगितली जाणारी रचना आहे. आता त्या पद्धतीने बघूया. पर्याय क्रमांक 1 दिलेला आहे शेळी, 2 मित्र, 3 दोरी आणि 4 इमारत. आता इथं बघूया आपण तो, ती, ते यापैकी ती शेळी म्हणजे स्त्रीलिंगी होईल, चूक. तो मित्र म्हणजे पुल्लिंगी होईल, ती दोरी म्हणजे स्त्रीलिंगी होईल आणि ती इमारत म्हणजे स्त्रीलिंगी होईल. म्हणून या प्रश्न उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 मित्र हा शब्द पुल्लिंगी शब्द म्हणून ओळखला जातो. यानंतर बघा पुढील प्रश्न, खालीलपैकी द्विगु समासाचे उदाहरण शोधा. आता याच्यामध्ये लक्षात घ्या, ज्यावेळेला तुम्हाला द्विगु समास विचारलेला आहे त्यावेळेला त्यामध्ये एखाद्या वाक्यामध्ये जर तुम्हाला समूहवाचक शब्द, काय म्हटलेलं आहे, समूहवाचक शब्द जो की सामासिक शब्द असतो तो कसा पाहिजे, समूहवाचक असला पाहिजे, समूहाचा बोध त्या शब्दानं आपल्याला दिलेला असायला पाहिजे, तर ते उदाहरण द्विगु समासाचे असते, लक्षात घ्या. यानंतर बघा ऑप्शन क्रमांक 1 अशी माणसे त्रिभुवनात राहतात. ऑप्शन क्रमांक 2 तिथे महादेवाचे मंदिर आहे. ऑप्शन क्रमांक 3 शेतकरी पालापाचोळा फेकून देतात आणि ऑप्शन क्रमांक 4 पाडे तोंडपाठ करावे. आता इथं तुम्हाला समासाचे उदाहरण ओळखा. इथं फक्त एक शब्द दिलेला नाही, पूर्ण वाक्य दिलेलं आहे आणि त्या वाक्यामधून तुम्हाला सामासिक शब्द शोधायचा आहे आणि सामासिक शब्द शोधून झाल्याच्या नंतर तो सामासिक शब्द कोणत्या समासाचं उदाहरण आहे हे आपल्याला माहिती पाहिजे. यामध्ये बघा पर्याय क्रमांक 1 मध्ये त्रिभुवन हा सामासिक शब्द आहे, पर्याय क्रमांक 2 मध्ये महादेव हा सामासिक शब्द आहे, पर्याय क्रमांक 3 मध्ये पालापाचोळा हा सामासिक शब्द आहे आणि पर्याय क्रमांक 4 मध्ये तोंडपाठ हा सामासिक शब्द आहे. आता यामध्ये बघा तुम्हाला विचारला द्विगु समास, इथं त्रिभुवन याचा अर्थ तीन भुवनांचा समूह, म्हणजे इथं समूहवाचक शब्द दिसतो आणि जर हा समूहवाचक सामासिक शब्द असेल तर हेच या प्रश्नाचं उत्तर असेल, अशी माणसे त्रिभुवनात राहतात. म्हणजे यातलं या दिलेल्या पर्यायापैकी पूर्ण वाक्यामध्ये तुम्हाला असं कोणतं वाक्य आहे की ज्याच्यामध्ये द्विगु समासाचा शब्द आलेला आहे, सामासिक शब्द आलेला आहे, अशा पद्धतीचा हा प्रश्न तुम्हाला विचारलेला होता. यानंतर बघा महादेव हा कर्मधारय समास आहे, पालापाचोळा, त्याच्यानंतर तोंडपाठ विभक्ती आहे, ठीक आहे, समाहार हा शब्द आहे. अशा पद्धतीचे इतर शब्द आपल्याला याच्यामध्ये दिसतात, परंतु ही द्विगु समासाची उदाहरणे नाहीत, म्हणून हे सर्व ऑप्शन चुकीचे आहेत. आपलं उत्तर आहे अशी माणसे त्रिभुवनात राहतात हे द्विगु समासाचे उदाहरण आहे. यानंतर बघूया आपण पुढील प्रश्न, यथेच्छ या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द कोणता?
पर्याय 1 विपुल, 2 खूप, 3 भरपूर आणि 4 न्यून. लगेचच आपल्याला समजतं विपुल, खूप आणि भरपूर हे सगळे समान अर्थाचे शब्द आहेत. तुम्हाला यथेच्छच्या विरुद्ध यथेच्छ या शब्दाचाच अर्थ विपुल होतो, यथेच्छ या शब्दाचाच अर्थ खूप होतो, यथेच्छच या शब्दाचा अर्थ भरपूर होतो. म्हणून या प्रश्नाचं उत्तर विरुद्धार्थी शब्द विचारलाय, यथेच्छ या शब्दाच्या विरुद्ध न्यून हा शब्द येतो. खालीलपैकी योग्य रीतीने लिहिलेला शब्द शोधा. पर्याय क्रमांक 1 लाडीगोडी, 2 लक्षार्थ, 3 बाष्पीकरण आणि 4 रहिवास. योग्य रीतीने लिहिलेला शब्द याचा अर्थ व्याकरणाच्या दृष्टिकोनातून, शुद्ध लेखनाच्या नियमातून बरोबर असलेला शब्द तुम्हाला ओळखायला सांगितलेलं आहे. बघूया पर्याय क्रमांक 1 लाडीगोडी हा शब्द चुकीचा आहे, कारण डीला इथं दुसरी वेलांटी पाहिजे. लक्षार्थ हा शब्द बरोबर आहे, बाष्पीकरण पाहिजे, इथं बाष्पी इथं केलेलं आहे, त्यामुळे हा ऑप्शन चूक आहे. रहिवास या शब्दामध्ये हीला पहिली वेलांटी पाहिजे, त्यामुळे तोही पर्याय चुकीचा आहे. म्हणून या प्रश्नाचं योग्य रीतीने लिहिलेला शब्द लक्षार्थ हे या प्रश्नाचं उत्तर असेल. पुढील प्रश्न, नटसम्राट या नाटकाचे लेखक कोण आहेत? TCSमध्ये कोणत्याही परीक्षेसाठी, कोणत्याही पदासाठी तुम्ही परीक्षा देत असाल तर पुस्तक आणि लेखक यावरती हमखास प्रश्न विचारलाच जातो. नटसम्राट तुम्हाला माहिती पाहिजे, या नाटकाचे लेखक कोण आहेत? वि वा शिरवाडकर, विष्णू वामन शिरवाडकर हे या नटसम्राट नाटकाचे लेखक आहेत. त्यानंतर बघा, मायाळू शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? विरुद्धार्थी विचारलेला आहे. मायाळू शब्द आपल्याला माहिती आहे, मायाळू म्हणजे प्रेमळ आहे, तर प्रेमळच्या विरुद्ध कोण असतो? सौम्य असतो का? नाही. सहृदय असतो का? नाही. क्रूर असतो का? तर हो. दयावान असतो का? तर नाही. म्हणजे मायाळू या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय असणार आहे? क्रूर असणार आहे. पुढील प्रश्न, खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. त्याने आता घरी जावे. आता बघा इथे एक ट्रिक आहे, क्रियापदामध्ये जर वा, वी आणि वे असे प्रत्यय लागलेले असतील, बघा इथं जाण्याची क्रिया आहे, जा या क्रियेला इथं वा वी वे असा प्रत्यय लागलेला आहे आणि मग जर असे वा वी वे लागून क्रियापद तयार झालेली असतील तर त्या वाक्याचा प्रयोग हा भावे प्रयोग असतो. म्हणून त्याने आता घरी जावे या प्रश्नाचं उत्तर असेल भावे प्रयोग. ठीक आहे, चला त्यानंतर पुढील प्रश्न, मनीष, मोहन व मोहसिन एकाच वर्गात शिकतात हे वाक्य कोणत्या प्रकारचे वाक्य आहे? म्हणजे तुम्हाला वाक्याचा प्रकार विचारलेला आहे. इथं बघा, मनीष, मोहन व मोहसिन, इथं आपल्याला वाटू शकतं की तीन नावं आहेत, म्हणजे मग अगोदर ऑप्शन बघूया. प्रश्नार्थक वाक्य, केवळ वाक्य, संयुक्त वाक्य आणि मिश्र वाक्य. आता इथं वाक्य दिलेलं आहे तुम्हाला, मनीष, मोहन व मोहसिन एकाच वर्गात शिकतात. याच्यामध्ये कुठं प्रश्नचिन्ह आलेलं आहे का? नाही. म्हणजे प्रश्नचिन्ह असेल तर ते प्रश्नार्थक वाक्य असतं, त्यामुळे पर्याय क्रमांक 1 चूक आहे. त्यानंतर बघा केवळ वाक्य. इथं मनीष, मोहन व मोहसिन हे तिघजणं एकाच क्रियापदाबद्दल आलेली आहेत. म्हणजेच याचा अर्थ एखाद्या वाक्यामध्ये जर एकच उद्देश आणि एकच विधेय, याचा अर्थ एकच क्रियापद असेल आणि त्या क्रियापदासाठी इकडं कर्तासुद्धा एकच असेल. म्हणजे इथं बघा मनीष, मोहन व मोहसिन ह्या तिघांचा मिळून एकच कर्ता झालेला आहे. म्हणजे या ठिकाणी एकच उद्देश आणि एकच विधेय अशी क्रिया झालेली आहे. म्हणून असा प्रकार ज्या वाक्यामध्ये असतो त्याला आपण काय म्हणतो? केवळ वाक्य असं म्हणतो. इथं एकापेक्षा अधिक वाक्य दिसत नाहीत. मनीष, मोहन व मोहसिन एकाच वर्गात शिकतात हे वाक्य एकच आहे. जर यामध्ये दोन वाक्य असतील तर मग तो वाक्याचा एकतर संयुक्त किंवा मिश्र असा प्रकार आपल्याला बघायला मिळाला असता. त्यामुळं एकच वाक्य असल्यामुळे हे केवळ वाक्य आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे केवळ वाक्य. केवळ वाक्य म्हणजेच केवळ वाक्य. अशा पद्धतीनं आपण पार्ट 2 प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरमधील प्रश्नांचं स्पष्टीकरण बघितलेलं आहे. धन्यवाद.